स्थळी आत्ताच vaijapur गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रथम नागरिक सन्माननीय रमेशजी बोरनारे सर या ठिकाणी उपस्थित झाले आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, पंचायत समितीचे माजी सभापती बाबासाहेब पाटील जगताप हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्यासोबत उपस्थितांचे मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि या उपोषण आंदोलनाची पार्श्वभूमी आदरणीय आमदार साहेबाला मी आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी मांडतो. सर, हे आंदोलन करायचं कारण म्हणजे श्रीरामपूर तालुका अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सतरा दहाला पैसे पडले. अनेक आपले पाहुणे रावळे आहेत, सगळ्यांचे फोन आले, सतरा हजार रुपये हेक्टरनं पडले. म्हटलं चालेल ना, आपलं समजा थोडं लेट झालं असेल काही, पण आपल्याला त्याच हिशोबानं पैसे येतील अशी एक आशा होती. परंतु ज्यावेळेस पैसे पडायला लागले त्यावेळेस सहा हजार आठशेच्या हिशोबाने पैसे पडले सर. त्यावेळेस मात्र आम्ही थोडं खोल्यात गेलो. त्यावेळेस महाराष्ट्र सरकारचा जो दहा ऑक्टोबर रोजी निघलेला जी आर आहे तो आम्ही घेतला. त्याच्यात बघितलं की त्याच्यात काही असा जिल्हा वगैरे काही उल्लेख नाही, सबंध महाराष्ट्रासाठी तो जी आर आहे. म्हणजे सरकारने जी आर काढायचा आणि प्रशासनाने ती अंमलबजावणी करायची. आज सर सरकारचा भाग आहे, आमची सरकारविषयी काही तक तक्रारच नाही. आम्ही सरकारला म्हणूच नाही राहिलो का बागायताला आम्हाला सतरा हजारापेक्षा जास्त द्या. फक्त इथं प्रामुख्याने चौकशी केल्यानंतर अडचण काय झाली सर, आपल्या महसूल विभागाने vaijapur तालुक्यात सरसगट कोरडवाहू क्षेत्र लावलं सर. जे नांदूर मधमेश्वर कमांड एरियामध्ये पंचेचाळीस गावं आहे, अजून काही धरणाची कमांड एरिया आहे. त्याचबरोबर सरकारचा अजून एक निर्णय, बोरवेल विहीर असन तो निम बागायती. त्याप्रमाणे आमचं म्हणणं होतं, ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रात लावले मक्का कापूस पीक, त्याप्रमाणे आमचं सुद्धा क्षेत्र बागायती म्हणून लावा आणि सतरा हजार रुपयाने आम्हाला अनुदान वाटप करावं. दुसरं आमचं काही ऑब्जेक्शन नव्हतं, कारण की सरकारतर्फेच ठरवण्यात आलेलं होतं अहिल्यानगर आणि संभाजीनगर ऐंशी टक्के नुकसान. ऐंशी टक्के नुकसान म्हणजे आम्ही ते पण समजून घेतलं की शंभर गुंठे जर जमीन असेल तर ऐंशी गुंठे जमिनीचे त्याला लाभ द्यायचा. तर मग त्या हिशोबानं आपलं जे नुकसान झालं सर, आपल्याला ऐंशी गुंठ्याचे पैसे आले सहा हजार आठशे रुपये. मुळात आपलं जर बागायती क्षेत्र आहे तर ते यायला पाहिजे होते तेरा हजार दोनशे. आपला विषय शेतकरी संघटनेचा प्रामुख्याने विषय आहे का आमचं सात हजार दोनशे रुपयाचं नुकसान झालं. आणि आम्ही ज्या दिवशी अर्ज दिला त्या दिवशीच विनंती केली होती सोशल मीडियाच्या माध्यमातून का आपण सर्व ग्रामपंचायती, सोसायट्या, तंटामुक्त अध्यक्ष, सेवाभावी संस्था, राजकारण, समाजकारणात काम करणारे सर्वांनी याला पाठिंबा द्यावा. कारण की आपण सरांनी सरांना महसूल विभागानेच माहिती दिली असेल का अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला, चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा, तर चौऱ्याण्णव कोटी रुपये सहा हजार आठशेना लागले, तर सर आपला अजून हे याच्यापेक्षा जास्त पैसे मिळू शकतात. आपले सरकारकडे अडचणच नाही, सरकारचं जी आर आहे, प्रशासनाकडून ही चूक झाली. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आव्हान केलं पण याला भेटलो त्याला भेटलो, या चळवळी बदनामच लय होत्या, म्हणून आम्ही काय कोणाला म्हणलो नाही, फक्त आव्हान केलं, बाजूला राहिलो. आमचा याच्यात राजकारणाचा कुठलाही हस्तक्षेप नाही. आपण जर शेतकऱ्याविषयी भूमिका क्लिअर असेल, आम्ही आव्हान करतो, आमचं जर काही चुकत असलं तर वडीलकीच नात्यानं आम्हाला सांगा, आम्ही शंभर टक्के ऐकायला तयार आहे. आणि बोरनारे सरांना सुद्धा अनुभव आहे की आम्ही ऐकतो, ऐकत नाही असे नाही, परंतु ते बरोबर पाहिजे. हा अन्याय आपल्या तालुक्याच्या सरसकट शेतकऱ्यावर होणार आहे, त्याच्यामुळं ही शेतकरी संघटनेची भूमिका आहे. याच्यात आमचा कुठला राजकीय उद्देश नाही आहे. आम्ही कुठल्याही राजकीय वक्तव्याचं आजपर्यंत समर्थन केलं नाही. इथं फक्त यावं, आमची भूमिका समजून घ्यावी आणि त्या हिशोबाला सरकारला, प्रशासनाला या ठिकाणी तसे जर चूक झाली असेल तर ते सुधरून घ्या. जर समजा तुमच्याकडून गणेश तांब्याचं बागायती क्षेत्र आहे, तिनं जर चुकीनं कोरडवाहू झालं असेल तर त्याला बागायती लावून द्या, बाकीचं काहीच चेंज करायचं नाही. पण याच्यात नुसतंच शेतकरी संघटना म्हणून या गोष्टी होणार नाही. याच्यात सर्व मेन मेन जे राजकीय नेते मंडळी, विशेषतः तालुक्याचे आमदार साहेब आहे, सत्ताधारी पक्षाचे जिल्हा प्रमुख या ठिकाणी बसले, मी शेतकरी संघटनेची भूमिका त्यांच्या पुढं विषेद केलेली आहे. त्यांनी आणि दोन हेक्टरपर्यंतच पैसे भेटले सर आपल्याकडं, त्याच्यातच तीन हेक्टरची आठ सरकारने जे आरमध्ये तीन हेक्टरपर्यंत आहे, अजून खरडा भेटला नाही. आणि सर एक प्रामुख्याने सांगतो सर मी तुम्हाला, सतरा तारखेला पैसे भेटले, कारेगाव नागमठाणपेक्षा तिप्पट मोठं गाव आहे, एकाच दिवशी पैसे भेटतात हो. आपल्याकडं नेमकं फार्मर I D, एक के वाय सी याच्याकडं थोडंसं तुम्ही तुमच्या भाषेमध्ये यांना समजून सांगा, ही मी विनंती या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो. यानंतर जिल्हा प्रमुख साहेब बोला दोन मिनिट. यानंतर vaijapur तालुक्याचे प्रथम नागरिक सन्माननीय आमदार बोरनारे सर या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील.
शेतकरी संघटनेच्या वतीने vaijapur तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, जो सततचा पाऊस त्या ठिकाणी पडला, त्याला शासनाच्या निर्णयानुसार पैसे मिळाले नाही आणि म्हणून शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी कालपासून उपोषण सुरू केलेलं आहे. मी सर्वप्रथम जे जे उपोषण होते त्या सर्वांमध्ये माझ्यासारखा सुद्धा कार्यकर्ता आपल्या जोडीला भक्कमपणाने त्या ठिकाणी उभा आहे. फक्त काही गोष्टी मुद्दाम यासाठी मी सांगेन. काल सतरा तारखेला आपण उपोषणाला बसले. माझी फक्त शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला विनंती अशी आहे का आपण पाहिलं का कांद्याचा प्रश्न जेव्हा भडकला तेव्हा मी प्राधान्याने तुमच्या सोबत त्या ठिकाणी राहिलो आणि कांद्याचे पैसे शेतकऱ्याला नव्वद टक्क्यापर्यंत त्या ठिकाणी आपण मिळवून दिले. कसे केले, काय केले, गणेश भाऊला मुंबईला घेऊन गेलो, त्यांना सांगितलं तुम्ही स्वतः प्रत्यक्ष पहा. न घडणारी घटना मी त्या ठिकाणी शेतकऱ्याला कांद्याचे पैसे मी काढून दिले. पण शोकांतिका एवढी आहे का एवढं मोठं आंदोलन तुम्ही घेताय, साधा आमदाराला छोटीशी चिठ्ठी सुद्धा आपण दिली नाही, शोकांतिका आहे. माझी अपेक्षा अशी आहे का जेव्हा जेव्हा लढा आहे तर मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही पाहिलं, मला अनुभव घेतला, मी कधी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्याच बाजूने खंबीरपणाने उभा राहणारा एक कार्यकर्ता आहे. मी आताही प्रत पाहत होतो, तुम्ही माझ्या हातात प्रत दिली, तुम्ही पोलीस स्टेशनला प्रत दिली परंतु आमदाराला प्रत दिली नाही. हाही प्रश्न तितकाच महत्वाचा आहे, गांभीर्याने घेण्यासारखा आहे. असं का व्हावं हे सुद्धा महत्वाचं आहे गणेश भाऊ. मी या ठिकाणी प्रामुख्याने सांगेल का जेव्हा अतिवृष्टी झाली, सततचा पाऊस पडला, सगळ्या अधिकाऱ्याला घेऊन बसलो, पंधरा दिवस फिरत होतो, रात्र पाहिली नाही, बिरात्र पाहिली नाही. आणि हे करत असताना त्या ठिकाणी मी अधिकाऱ्याला सांगितलं शासनाच्या निर्णयानुसार सर्व शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजे. माणूस गेला चार लाख रुपये मिळाले पाहिजे. दोन माणसं पाण्यात गेले, दोन्ही माणसाचे चेक आपण काढून दिले चार चार लाख रुपयाचे. जनावर वाहून गेले त्याचे पैसे मिळाले पाहिजे, गाय वाहून गेल्या त्याचे पैसे मिळाले पाहिजे, शेळ्या वाहून गेल्या त्याचे पैसे मिळाले पाहिजे, तेही पैसे मी काढून दिले स्वतः येऊन. अतिवृष्टीचा जी आर त्या ठिकाणी शासनाने काढला, कोरडवाहूचा निर्णय वेगळा, बागायतीचा वेगळा, फळभाग असेल तर भाग वेगळा, जमीन जर गाळ जर गेला असेल तर त्याचा रेट वेगळा, जमीन जर खरडून गेली असेल तर त्याचा रेट वेगळा. हे सगळे रेट आपल्या समोर आहे.
परंतु त्या ठिकाणी आपलं म्हणणं असं आहे का कमी पैसे मिळाले, वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के. मी अधिकाऱ्याला सक्तपणाने त्या ठिकाणी सांगितलं होतं का जो रेट शासनाने त्या ठिकाणी जाहीर केला तो vaijapur तालुक्याच्या एक लाख चोवीस हजार शेतकरी जेवढे सातबारे वाद सोडता, एक लाख चोवीस हजार सातबारे शेतकरी सर्वांना पैसे मिळाले पाहिजे. मला आकडेवारी माझ्या समोर आली की एक लाख चोवीस हजार शेतकरी आणि चौऱ्याण्णव कोटी रुपये त्या ठिकाणी आपल्याला मिळाले म्हणून. मी काल आपण उपोषणाला बसले, मी आपल्यामध्ये सामील आहे, पण मुद्दाम त्या ठिकाणी मी सांगेल का आज नगरपालिकेचा काल शेवटचा दिवस होता. शेवटी अधिकाऱ्याला तेही सोडून येता येणार नाही, कारण आयोगाचा प्रश्न आहे. आज छाननी चालू आहे, सगळे अधिकारी तिथं गुंतलेले आहे. जर त्या ठिकाणी कमी रेटनी पैसे असेल तर निश्चित मी सुद्धा तुमच्या ह्या लढ्यामध्ये सामील आहे. तुम्ही त्याची चिंता करू नका. फक्त शोकांतिका एवढी गणेश भाऊ, एखादं पत्र मला जर दिलं असतं तर काही बिघडलं नसतं, कारण शेवटी मी लोकप्रतिनिधी, मी सुद्धा आवाज उठवतोय. तुम्ही पाहिलं माझा आवाज कसा आहे. सत्तेत जरी होतो हे तरी सुद्धा जिथं अन्याय झाला कुणीच बोललं नाही कर्जमाफीवर, रमेश बोरनारे बोलला, कुणीच नाही बोललं तिथं अधिवेशनात, मी त्या ठिकाणी बोललो. जेव्हा जेव्हा शेतकऱ्याच्या भावाचं सोयाबीनचे भाव पडले मी बोललो, मकाचं भाव पडले मी बोललो, ऊसाचं एम आर पी कमी झाला मी बोललो. आणि म्हणून मला छोटीस जर चिठ्ठी मिळाली असती तर मी तुम्हाला कदाचित रात्रीच म्हणलो असतो, बाबा माझा ऐका, उपोषण सोडून घ्या, कारण उपोषणला बसणं हे जरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी जरी आपल्याला अधिकार जर दिला, परंतु आपण आपल्या शरीराला का त्रास करून घ्यावायचा? आणि आम्ही खंबीर आहे है ना, तुमच्या पाठीमागं आम्ही खंबीर आहे. तुम्ही जो मला नेतृत्व करण्याची संधी दिली, मी निश्चित तुमच्या बाजूला आहे. आणि म्हणून आता छाननीच्या नंतर पाच वाजेपर्यंत त्यांचा सगळं कारभार संपल. ए डी एम साहेब असू द्या, तहसीलदार साहेब असू द्या, कृषी अधिकारी असू द्या, याला संलग्न जेवढे जेवढे अधिकारी त्यांची एक मीटिंग त्या ठिकाणी आपण घेऊ आणि यावरती काय तोडगा काढायचा हे निश्चित आपल्याला त्या ठिकाणी शब्द देतो. परंतु या ठिकाणी मुद्दाम सांगेल का तुम्ही तुमच्या पंचनामा चावडी वाचन चाळीस टक्के, वीस टक्के, तीस टक्के असा काही प्रकार जर झाला असेल तर निश्चित जाब त्यांना विचारल्याशिवाय आपण त्या ठिकाणी राहणार नाही. मी खंबीरपणाने आम्ही सर्व, मी असेल बाबासाहेब पाटील आहे, प्रकाश भोये, आम्ही सर्व खंबीरपणाने तुमच्या पाठीमागे आहे. तुम्ही काळजी करू नका. आम्ही काही एकट्या शेतकरी म्हणून तुम्हाला सोडणार नाही, कारण तुम्ही शेतकऱ्याच्याच बाजूने लढताय, मी शेतकऱ्याचंच काम त्या ठिकाणी करतोय, एवढंच मुद्दाम या ठिकाणी मी सांगेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण याच्यात हस्तक्षेप केला, जी आर या सर्व गोष्टी आम्ही आपल्याला सांगायला पाहिजे अशातलं कुठलाच भाग नाही. त्यांना कुठल्या भाषेत सांगायचं, त्यांच्याकडून कसं काम करून घ्यायचं आपण ते निश्चित कराल. परंतु आमदार साहेब म्हणून निवेदन द्यायला पाहिजे होतं, तर एक ती चूक म्हणा, परंतु एक नाव लिहिलं का ते सरनाच बसवलं असन तेच पैसे आणणार आहे, पण तात्पुरतं करायला लावलं यांना. आमच्या मागायला प्रॉब्लेम सर, कोणी येतं कोणी येतं परत बरं आता कोणी येऊन बोलून जातं, त्याच्यात आम्हाला बदनाम केलं जातं.
अरे पण मी आमदार आहे ना, असं काय करता तुम्ही? नाही नाही, कोणी कोणाचं काय संबंध आहे काय म्हणजे? नाही नाही, हे बा कोणाचं म्हणू नका, कोणामध्ये माझ्यामध्ये बदल आहे हे मान्य आहे की नाही?
हा हा
तालुक्याला आमदार दोन आहे का?
नाही तसं सर, याच्या अगोदर बी कांदा प्रश्न असेल की आम्ही आमची प्रामाणिक भूमिका मांडत असतो.
असं कसं होईल हो? पण मी मी तुमच्यावर होतो का नाही?
आम्ही तुम्हाला निवेदनं दिले. यावेळेस फक्त काय झालं अपूर्ण नाही निघाला मार्ग, त्याच्याबद्दल नाही.
पण निवेदन दिलं, तुम्हाला मार्ग निघाला का नाही?
आणि हे बा सर, आम्ही मार्ग निघाला असेल आम्ही मोठ्या मनानं कबूल केलं त्यावेळेस.
मग
महाराष्ट्र सरकारमध्ये व्यापाऱ्याने पैसे बुडवले आणि ते बाजार समितीने दिलं, हे vaijapurचं एकमेव उदाहरण आहे.
एक मी उदाहरण
आम्ही मान्य करतो.
तर आता मी काय करतो, ते दोघायला बोलतो, पाचच्या नंतर आपण बसू.
चल चल
परंतु उपोषणाचा मार्ग एखादा दिवस ठीक आहे, शेवटी तुमचं शरीर आहे आणि कुठपर्यंत करा हे बी है ना, ठीक आहे ना, आपल्याला आपल्याला अधिकार दिलेला आहे,
नाही सर, हे बरोबर आहे. आणि एक तुम्ही दखल घेतली सर, कालपासून जे म्हणणं आहे दोन हजार तेरापासूनची बागायती कोरडवाहूची मागणी ही सुद्धा तशीच आहे सर.
ते करतो.
आता याची सुद्धा इडापिडा तुम्हाला काढू विनंती करतो मी.
नाराजी भाऊ
आता एक आणि दोन दिवस जर समजा होत असेल तर शंभर सव्वाशे कोटी रुपयाचा फायदा होणार आहे. आम्हाला थोडाफार त्रास झाला तर आम्ही तो सहन करायला तयार आहे.
घोषित केलं का
तुम्ही याच्यात हस्तक्षेप करून हा विषय मिटवावा.
सर, एक मा असं म्हणणं होतं, माझ्या नाव माझ्या भावाच्या नावावर दा मोसंबीची बाग आहे दीड एकर, आणि दीड एकर बाग असताना त्या आज त्या बा नावावर आक- अं, एक हेक्टर ऐंशी आर अं, जमीन आहे.
तुम्ही ऑफिसला आहे का? तुम्ही या ना ऑफिसला आहे, पाच मिनिटं आहो.
त्याच्यात दीड एकर तीन वर्षापासून बाग आहे, तीन वर्षापासून संपूर्ण पेरे तीन वर्षाचे. त्या बाग आज त्या नावावर फक्त अकरा हजार तीनशे रुपये अनुदान आलं. फळबागाचं एक रुपयाही अनुदान आलेलं नाही आमच्या शिऊर मंडळात. त्याच्यानंतर आईच्या नावावर दोन एकर डाळिंबाची बाग आहे, आज बी एक बी झाड मेलेलं नाही. मी उत्पन्न खातो. तलाठीला म्हणलं तुम्हाला जर डाऊट असेल, लोक म्हणतात फळबाग नाही तर तुम्ही अनुदान खाता, तुम्ही या ऑन the spot पंचनामा करा. माझ्या जर बागेत एक जरी झाड कमी असलं तर तुम्ही या अनुदानाला टाकू नका. आईच्या नावावर दोन एकर बाग आहे, त्याला बी अकरा हजार तीनशे अनुदान अं, सरसकट. आणि त्या जमिनीत यादीत मी बघितलं एक एक हेक्टर ऐंशी आर जमीन असताना फक्त यादीवर एक हेक्टर छत्तीस आरच जमीन घेतलेली आहे यादीमध्ये, आणि फळबागाचा एकही रुपया दोन्ही नावावर आलेला नाहीये.
हो ना, हो आपण
त्याच्यामुळे फळबागावर शिऊर मंडळात मी आप्पाला त्या दिवशी बोललो, म्हणलं तुमची नंतर यादी येणार आहे फळबागाची, आपण हे नाही असं असंच राहणार आहे. म्हणलं मग फळबाग असताना जर तीन तीन वर्षाचे तर तर अनुदान येत नसन तर मग ती फळबाग तुम्हीच दिलेली आहे बा भाऊसाहेब पुंडकरमधून.
तुमच्या ज्याच्यातून येतं आम्ही काही. आणि तुम्हाला जर वाटतं ना का लोक अनुदान खात्या फळबागाचं झाडं नसताना तुम्ही ऑन the spot चाला माझ्या शेतावर पंचनामा करा, काही अडचण आहे का?
धन्यवाद. या ठिकाणी सरांना सरांना अतिशय
सर हॅलो सर, माझा प्रश्न असा आहे, मी सर सर हे घ्या सर, सरांकडे द्या. माझा वाटणी प्रथेचा प्रश्न आहे. सरांनी तहसीलदार साहेबांना सुद्धा फोन करून सांगितलं की यांचं काय काम असेल ते योग्य करा. अजून नऊ दहा महिने झाले मी चकरा मारून परेशानी. आजही मी मी ते वाटणी पत्राचे कागदपत्र आणले आणि इथं तहसीलदारासमोर बोलले तर ते म्हणतात मोठ्याने बोलू नका, मोठ्याने ओरडू नका. अहो म्हटलं आम्ही मोठ्याने बोलू नका, ओरडू नका, तर आता नऊ दहा महिने झाले मी चकरा मारतो इथे. मला सांगा काय करायचं? तहसीलदार म्हणतो तलाट्याकडून करून घ्या, तलाठी म्हणतो तहसीलदारकडून करून घ्या. हो हो, काय करायचं? कुठपर्यंत दमका मारायचा? माझी सरांना विनंती आहे की माझं काम त्यांनी मार्गी लावावं, बस एवढीच माझी तक्रार आहे. धन्यवाद.
या ठिकाणी vaijapur तालुक्यातील अनेक समस्या शेतकऱ्यांच्या आहेत. रोज आम्ही हप्त्यातून जवळपास दोन तीन दिवस सर तहसीलमध्ये असतो. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी समस्या आहेत, परंतु आजचा जे आपला लढा आहे ह्यो vaijapur आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, आणि आपण एक फक्त गंगा ओलांडून ह्यो न्याय आणि आपल्या वैजापूरला ह्यो न्याय काय म्हणून ह्यो आंदोलन या ठिकाणी उभं केलं. नक्कीच या vaijapur तालुक्याचे तुमच्याकडून अपेक्षा आहे सर, तुम्ही या ठिकाणी मार्ग काढून या vaijapur तालुक्यातल्या शेतकऱ्याला न्याय द्याल. आणि ज्या ज्यावेळेस बोलता तुम्ही चार पाच वाजता त्यांना सर्व शिष्टमंडळच या ठिकाणी लोकांचं चर्चेला घेऊन या सर. त्यांना ते आतमध्ये ते वेगळं बोलत्या आणि बाहेर निघल्याच्या नंतर परत वेगळं बोलत्या. कारण कालही तहसीलदार आले, आम्ही या ठिकाणी मोकळी चर्चा त्या ठिकाणी इथंच त्यांना घेऊन या परत.
चलो.